पेरू म्हटला की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. हा असं फळ आहे जे ना आंबट असतं, ना गोड असतं, ना तुरट असतं, ना खारट असतं, याची एक वेगळीच चव असते आणि त्याचाच फायदा करून आज आपण याच्यापासून बनवत आहे मस्त अशी चटपटीत chutney. पेरूची chutney तुम्ही याआधी बनवली आहे का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पेरूची भाजी किंवा जाम तुम्ही बनवला असेल, पण आज आपण मस्त अशी चटपटीत लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी chutney बनवूया. त्यासाठी पेरूचे छोटे मोठे पीसेस करून घ्या आणि त्याच्यामध्ये घालायचा आहे 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण. सगळं जिन्नस पाणी न घालता थोडं दरदरसं असं वाटून घ्या. अगदीच याची बारीक पेस्ट नका करू, थोडंसं दरदरं टेक्स्चर असलं ना तर ही chutney खायला आणि दिसायला छान लागतं आणि दिसतंसुद्धा सुंदर. कढईमध्ये तेल घातलंय. तेल गरम झालं की हिंग घालावा आणि अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा सोफ, अर्धा चमचा धने आपण आता या तेलामध्ये थोडेसे असे परतून घेऊयात. चटणीची क्वांटिटी किती आहे त्यानुसार सर्व जिन्नस कमी जास्त नक्कीच तुम्ही करू शकता. आणि ही chutney तुम्ही एकदा बनवून 6 महिन्यासाठी फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करू शकता. त्यामुळे तुम्ही जास्त क्वांटिटीत जरी बनवली तरीही चालेल. मीठ घालून घेतलं, हळद घातली आणि लाल तिखट घालूयात. लाल तिखट इथे मी कश्मीरी लाल मिरचीची पावडर वापरत आहे, जेणेकरून आपल्या चटणीला रंग छान येईल. बघू शकता मी 3 चमचे याच्यामध्ये लाल तिखट घातलं बघा. आता तुम्हाला जर चवीनुसार थोडं कमी जास्त करावं असं वाटत असेल तर नक्कीच करू शकता. पण पेरूची chutney आहे ती थोडंसं गोडचट असतं, थोडंसं तुरट असतं, हो की नाही? त्यामुळे त्याच्यामध्ये छान असे मसाले व्यवस्थित घातले ना, तिखट मीठ, तर chutney कशी चरचरीत बनते. आणि आता ही पेरूची पेस्ट आपण याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊयात. जास्त कुठल्या याच्यामध्ये आपण मसाले घालणार नाहीये, बेसिकचे मसाले घालून ही chutney बनते आणि लगेच बनते बघा, जास्त वेळसुद्धा लागत नाही. रंग बघा चटणीला सध्याच काय छान आलेला आहे आणि टेक्स्चर तुम्ही बघू शकता. हिरवी मिरचीचे छोटे छोटे पीसेस दिसत आहेत, लसूणचे दिसत आहेत, त्यामुळे कसं chutney दिसायला छान दिसतं. हलकंसं पाणी घालून घेते, खूप कोरडं आपलं हे सारण आहे त्यामुळे हलकंसं पाणी घालून आपण हे शिजून घेऊयात, कारण कच्चाच पेरू आपण मिक्सरला वाटला होता, त्यामुळे थोडासा शिजवला की chutney आपण स्टोअर करणार आहे ना त्यामध्ये आपला फायदा होईल, म्हणजे चटणीची सेल्फ लाईफ वाढेल आणि chutney खराब व्हायचा चान्स राहणार नाही. म्हणून chutney लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित अशी शिजून घ्या. चटणीची चव आणखी वाढावी, थोडा गोडचटपणा यावा म्हणून आपण याच्यामध्ये गूळसुद्धा घातला आहे. आता गूळ नसेल तर साखर तुम्ही घालू शकता, पण मात्र गूळ असेल ना तर गूळच घाला. गुळाची खूप छान चव येते. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे मी पावभाजी मसाला घातला आहे. पावभाजी मसाल्यामुळे या चटणीला अगदी वेगळीच चव येते बघा.
जो कोणी ही chutney खाईल तो बोटं चाटतच राहील, अशीच ही chutney बनते. आणि पाहू शकता जशी जशी chutney शिजेल तसं तसं ते पाणीसुद्धा ऑब्झर्व होईल आणि कोरडीशी अशी आपल्याला छान अशी chutney शिजवून घ्यायची आहे. रंग बघा, टेक्स्चर बघा, काय भारी आलेली आहे. जेवढी छान दिसते ना खायला त्यापेक्षाही काही पटीने खूप रुचकर ही chutney बनते. हे तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही तुमच्या घरी ही chutney बनवाल. तर या रेसिपीनुसार पेरूची chutney जरूर बनवा आणि 6 महिन्यासाठी स्टोअरसुद्धा करा. ही chutney तुम्ही पोळी पराठ्यासोबत किंवा एखादा रॅप बनवला, रॅपवरती लावायला किंवा एखाद्या नाश्त्यासोबतसुद्धा तुम्ही ही chutney सर्व करू शकता. तर जरूर बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा.